नमस्कार. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी असणाऱ्या गुन्हेगारांना मदत करणारे अथवा त्यांना आश्रय देणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. ते म्हणाले की आरोपी कुठेही गेलेले असतील, कोणीही मदत केली असली तरी त्यांच्यावर कारवाई सुरू आहे हे दिसत आहे. मदत करणाऱ्यांनाही आम्ही सोडत नाही. या प्रकरणाचा वापर राजकारणासाठी करू नये. सरपंचाची हत्या झाली आहे, त्या हत्येचे राजकारण होऊ नये, तर समाजात काहीतरी सुधारणा व्हावी असा आमचा प्रयत्न आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. दरम्यान ते म्हणाले की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीड प्रकरणात सरकार आणि पोलीस पूर्ण सक्तीने कारवाई करत आहे. काही झाले तरी, कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न झाला तरी आम्ही तसे होऊ देणार नाही. जे कोणी दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने दादागिरी, हप्ते वसुली करणाऱ्यांवर जरब बसवायची आम्ही ठरवलं आहे. त्याबाबत योग्य कारवाई सुरू आहे, असं म्हणत यावेळी फडणवीसांनी आरोपींना इशारा दिला आहे.